मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या कर्मचाऱ्यांना जुनी पेंशन, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचे आताचे मोठे आश्वासन जाणून घ्या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. तर मित्रांनो, विधान परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज्यातील 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पत्रकारांशी बोलताना दिले आहे. निवडणुकीच्या तोंडावर फक्त आश्वासने. लोकसभा निवडणुकीच्या अगोदर राज्य सरकारने सुधारित पेन्शन योजना लागू करण्याची घोषणा विधानसभेमध्ये केली होती, परंतु यावर अधिकृत शासन निर्णय अधिसूचना निर्गमित करण्यात आलेली नाही. तर विधान परिषद निवडणुकीच्या अगोदर शिक्षक मतदारांना आकर्षित करण्याकरता 1 नोव्हेंबर 2005 नंतर रुजू झालेल्या शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करू असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी नुकतेच पत्रकारांशी संवाद साधताना दिले आहे. राज्य सरकारकडून निवडणुकीच्या अगोदर केवळ आश्वासने दिले जात आहेत, परंतु यावर ठोस निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात नाराजगी आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिलेले आश्वासन कितपत पाळतात हे निवडणुकीनंतर समजून येईल. नोव्हेंबर 2005 नंतर शासन सेवेत रुजू झालेल्या शिक्षकांना पूर्वीप्रमाणे जुनी पेन्शन योजना लागू केली जाणार असल्याचे नमूद करण्यात आले आहेत. यामध्ये पूर्वीप्रमाणे सर्व लाभ लागू केले जाणार आहेत. विधान परिषद निवडणुकीमध्ये शिक्षक आमदारांना फायदा व्हावा याकरता शिक्षकांना जुनी पेन्शन योजना लागू करण्याचे आश्वासन देण्यात आले आहेत. त्याचबरोबर राज्यातील आदिवासी विभागाअंतर्गत येणाऱ्या आश्रमशाळेचा वेळा पूर्वीप्रमाणे 11 ते 5 करण्यात येईल असे आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून देण्यात आले आहेत. निवडणुकीच्या तोंडावर केवळ आश्वासने दिले जात असून यावर ठोस निर्णय घेतला जात नसल्याने कर्मचाऱ्यांमध्ये सरकारप्रती तीव्र नाराजगी आहे. याचा परिणाम म्हणून कर्मचारी निवडणुकीमध्ये आपली नाराजी दाखवून देतील असे कर्मचारी संघटनेचे पदाधिकारी यांनी सांगितलेले आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या वेळेमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.